मिर्जेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसवी जयंतीनिमित्त एकशे चौतीस डजन वयांचे व एकशे चौतीस डझन पेनचे वाटप करून भीम आर्मी संविधानरक्षक बल बलाच्या वतीने जयंती उत्साहात साजरी करण्यात आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरणी वही व पेन अर्पण करून जयंती साजरी भीम आर्मीतर्फे आगाळ उपक्रम राबविण्यात आला भीम आर्मी संविधानरक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त एकशे चौतीस डजन वया व एकशे चौतीस डजन पेन वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला हा रो फुले यांना फाटा देऊन पेन आणि वयांचे वाटप सांगली जिल्हा भीम आर्मीच्या वतीने जयलाब शेख यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी जयलाब शेख म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारतीयांना शिकवण दिलेली आहे शिका संघटित संघटितवाद संघर्ष करा त्याचाच एक भाग म्हणून एक वही एक पेनचे वाटप करून भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असून राज्यघटना भारतीयांना देऊन सर्व भारतीयावर फार मोठे के के उपकार केले आहेत हे उपकार भारतीय नागरिक कदापि विसरता कामा नये भारत देशामध्ये सहा हजाराहून जास्त अनेक जाती प पगडीचे लोक राहत असून निव्वळ आणि निव्वळ संविधानामुळे एकत्र गुन्हागुविनाने राहत आहेत भारत देशामध्ये अनेक राज्य अनेक जाती धर्माचे पंथाचे लोक राज्यघटनेमुळे एक संघ बांधले गेले आहेत निव्वळ आणि निव्वळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेमुळे हे सर्व शक्य झाले आहे असे याविषयी यांनी म्हटले भीम आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नाशिर शेख गवंडी, फारुख चगुले जैन सय्यद शिराज शिकारी साहेब सोहेब कनवाडे सहित भीम आर्मी संविधानरक्षक बलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते